सोहळा आमचे विठ्ठलप्पा नागवडे असतील, नारायणभाऊ जाधव असतील, या सर्वांनी, बंडोबा सोनवणे असतील, या सर्वांनी हा दिंडी सोहळा चालू केला. आणि भाऊंच्या मागे आमचे पांडुआबा जाधव असतील, अनिल जाधव असतील, बापूराव दाते असतील, बाबाप्पा, हे सर्वजण हा दिंडी सोहळा अविरत चालवत आहेत. आणि आपली ही दिंडी ही सुखरूप व्यवस्थित आपण पंढरपूरपर्यंत पोहोचाल आणि माऊलीचे आशीर्वाद घेऊन आपल्याला यावर्षी पाऊसमान आपल्या परिसरातच पाऊसमान एकदम व्यवस्थित आहे, तरी असंच पाऊसमान राहावं अशी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करा. आणि आमच्या गावच्या वतीने, आमचे सरपंच संजू काका नागवडे यांच्या वतीने आपल्या दिंडी सोहळ्याला हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आमच्या सहकारी कारखान्याचे चेअरमन आदरणीय राजेंद्र नागवडे यांच्या वतीने दिंडीच्या सोहळ्याला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
काय आज वांगदरी गावातून हरिभक्त परायण नारायण भाऊ जाधव यांनी दिंडी आणि सप्ताहाचा कार्यक्रम चालू केला असताना पुढे त्यांचेच सुपुत्र बंडोबा असतील, त्यांचे सहकारी असतील, जाधव असतील, पांचुराबा असतील, एक तरुण टीम तयार करून त्यांनी एकदम चांगल्या प्रकारचा दिंडी सोहळा तयार केलेला आहे. प्र प्रत्येक वेळेस त्यांची प्र दिंडीमध्ये लोकांची उपस्थिती चांगल्या प्रकारे असून ते चांगल्या प्रकारचं नियोजन करतात, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आजच्या अन्नदाते कळसकर टीम आणि त्या सर्वांनी चांगल्या प्रकारचं अन्नदान केल्याबद्दल त्यांना पण पाच दादासाहेब नागवडे, अशोक बारोकर या तिघा जणांनी ते अन्नदान केलं, अत्यंत चांगल्या प्रकारचं स्वादिष्ट अन्नदान केलं, त्यांचं पण मी अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट अशी, आता तीनशे ते चारशे सोहळ्यामध्ये सामील झालेले आहेत. ते सोहळा जात असताना कोणत्याही प्रकारचं व्यवस्थितशीरपणे पार विघ्न निर्विघ्न पार पाडत आहे. दुसरी गोष्ट, इतक्या लांबून सोहळा येत असताना आम्ही एक दीड तास आपण दोन तीन तासापूर्वी गाडीत बसून आलो. तुमच्या तर आमच्याच पाहिल्यावर निश्चित प्रकारे वेगळा चेहऱ्यावर तेज आहे. आम्ही आलो तर सुकलेले, तर तुम्ही इतक्या मोठ्या पायदिंडी सोहळा करून येऊन तुमच्या चेहऱ्यावर जी तेज दिसते, खरंच ती तुमच्या चेहऱ्यावर बघून असं वाटतं आम्ही सुद्धा दिंडीत सामील व्हावं, पण दादा काय आम्हाला लवकर येऊ देत नाही. तर हो, गावच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
माग सारखं ना, माग सारखं ना, पुढं काय?
झालं. त्यांना.
कळसकर महाराज पाकिट बिकीट आहे का आम्हाला?
बाकी नको का मग? हा, पाकिट पाहिजे ना. जाताना परत अन्नदान होईल. नाही, तुम्हाला गाडीत नाही. युट्यूब वर दिसतंय काका. Bajirao Deshmukh म्हणलं की येतं युट्यूबवर.
अरे सुधीर, काय पाकिट बिकट आहेत का नाही आम्हाला? अय सुधीर, अरे पाकिट बी
ए.
पाकिट पडन खाली, पाकिट पडन खाली.
झालं.